पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचा राहुल आवाडे यांना जाहीर पाठिंबा. महाराष्ट्राचे मँचेस्टर अशी ओळख असलेले इचलकरंजी शहर वस्त्रोद्योगाचे प्रमुख केंद्र आहे आणि वस्त्रोद्योग व कामगारांचा विकासात्मक आश्वासक चेहरा म्हणजे राहुल आवाडे यांची ओळख आहे. गत 4 दशकांपेक्षा अधिक काळापासून इचलकरंजी शहराचा सर्वांगीण विकास आवाडे कुटुंबियांनी केला आहे. आवाडे कुटुंबियांच्या विकसनशील धोरणामुळे शहरातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जाती, विमुक्त जमाती व बहुजन समाजाचा उत्कर्ष होणार आहे आणि त्यासाठीच पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना यांच्या वतीने महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना पाठिंबा देण्यात येत आहे. त्यांना प्रचंड अन विक्रमी मताधिक्याने विजयी करण्यासाठी आम्ही जीवाचे रान करू, अशी ग्वाही राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले यांनी दिली. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले यांनी पाठिंब्याचे पत्र आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांना दिले. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख समीर विजापुरे, हातकणंगले तालुका अध्यक्ष मुकेश घाटगे, कबनूर शहर प्रमुख शीतल ढवळे आदी उपस्थित होते. सत्याचा साक्षीदार NEWS नेटवर्क, इचलकरंजी.